नेहमीच सांगते तसे ताज्या सीझनल फळांचे Jam थोड्या थोड्या प्रमाणात करत राहिलो तर ते खूप उपयोगात येतात. सध्या सगळीकडे अननस खूप मस्त मिळत आहेत आणि अननसाचा जॅम दाखवा म्हणून काही व्ह्युअर्स खूप दिवसापासून सांगतही होते. चला बघूया अगदी झटपट होणारा ताज्या अननसाचा रसरशीत जॅम कसा करायचा. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. हे बघा, असा रसरशीत चविष्ट जॅम करण्यासाठी आपल्याला फक्त हे एवढं साहित्य आणि अगदी थोडासा वेळ लागणार आहे. मी फळवाल्याकडूनच अननसाच्या स्लाईस करून आणल्या होत्या. त्या जर अशा जाड वाटल्या तर थोड्या पातळ करून घेऊन मध्यम आकारात चिरून घ्या. कोणी कोणी अननसाचा मधला दांडा, ज्याला पावही म्हणतात, तो खात नाहीत, पण तो असा बारीक चिरून जॅममध्ये वापरायला काहीच हरकत नाही. अननस असा चिरत बसायला वेळ नसेल किंवा तुम्हाला फोडींचा जॅम नको असेल तर अननस किसून किंवा मिक्सरवर बारीक करूनही वापरता येईल. हे बघा, आपला सगळा अननस चिरून झालाय. आपण अननस पॅनमध्ये घालू. फोडी जेवढ्या आहेत त्याच्या पाऊणपट साखर घालून ढवळू. वेळ असेल तर अननसात साखर घालून थोडा वेळ झाकून ठेवू शकता. थोडंसं मीठ घालू. या जॅममध्ये मिठाची चव खूप छान लागते. आता झाकण ठेवून फोडी शिजू देऊया. अधूनमधून दर दोन तीन मिनिटांनी झाकण काढून ढवळून घेत जाऊ. खूप जणांचं मी पाहिलंय की फळांचे जॅम करताना आधी पाण्यात फळं शिजवून घेतात किंवा साखरेत पाणी घालून त्याचा पाक करून मग त्यात फळं घालून आटवतात. पण हे बघा, फळातला रस आणि साखर एकत्र झालं की त्याला तसंही किती पाणी सुटतं. जॅम करताना वरून पाणी घातलं नाही तर जॅम जास्त चविष्ट होतो. अधूनमधून ढवळत साधारण आठ दहा मिनिट आपण झाकण ठेवून फोडी शिजू दिल्या आहेत. आता फोडी थोड्या ट्रान्सपरंट झालेल्या दिसत आहेत. या स्टेजला हे बघा, पाक असा पातळ आहे. आपण मंद ते मध्यम गॅसवर झाकण न ठेवता जॅम शिजू देऊया. अननस हे फार रिफ्रेशिंग फळ आहे. त्याचा जॅम होताना त्याचा सुगंध घरभर दरवळतोय. बघा, उकळल्यावर पाक असा घट्ट घट्ट होत जातो. पाक गरम असताना जेवढा पातळ असतो त्यापेक्षा थंड झाल्यावर बराच घट्ट होतो. पाक फोडीच्या अंगासरशी व्हायला पाहिजे असेल तर मधापेक्षा थोडा पातळ असताना गॅस बंद करा. मला यात खूप पातळ पाक राहिलेला आवडत नाही, त्यामुळे मी सगळीकडून पाक असा फेसाळ झाला की गॅस बंद करते. यामुळे आत्ता पातळ वाटणारा पाक नंतर छान घट्ट होतो. बघा कसा सुंदर नैसर्गिक रंग आलाय जॅमला. आपला अतिशय सुंदर चव आणि स्वादाचा अननसाचा जॅम किंवा मुरंबा तयार आहे. आता मुरंबा थंड होण्यासाठी ठेवूया. अननसाचा मुरंबा थंड झालाय. बघा कसा मस्त दिसतोय. काचेच्या बरणीत ठेवून बरणी फ्रीजमध्ये ठेवली तर हा मुरंबा दोन तीन महिने सहज टिकू शकतो.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!